भारतीय जनता पक्षाला शिंदे गट झाला डोईजड, म्हणूनच केला करेक्ट कार्यक्रम. आतली बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, शिंदे गटाला भारतीय जनता पक्षाने जवळ केलं, मुख्यमंत्रीपदी दिलं, मात्र या सगळ्या गोष्टी घडत असतानाच शिंदे गटाने आपली ताकद वाढवायला सुरुवात केली आणि हीच गोष्ट भारतीय जनता पक्षाला रुचलेली नाही. ठाकरेंची आणि शिवसेनेची ताकद करण्यासाठीच हा पक्ष फोडला हे सर्वश्रुत असतानाच शिंदे गटाला भारतीय जनता पक्ष कसा मोठा होऊ देईल हा एक राजकारण्यांचा विषयाचा विषय झालेला आहे. मित्रांनो, शिंदे यांना पुढे जाऊ द्यायचं नाही यासाठीच वेळोवेळी त्यांची पंख छाटायची असाच निर्धार भारतीय जनता पक्षाने केल्याचं भारतीय जनता पक्षामधल्याच नेत्यांनी सांगितलेलं आहे. गायकवाड आमदार यावेळी यांनी असं गोळीबार केला आणि त्यानंतर केलेले बेछूट आरोप त्यामध्ये किती सत्यता आहे हे चौकशीमधून समोर येईल. एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र त्या ठिकाणी खासदार आहेत आणि त्या खासदाराचं त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे मंत्री, आमदार, केंद्रीय मंत्री यांचं सुद्धा पटलेलं नाही आणि याचाच मध्ये आता वा गायकवाड यांनी केलेला गोळीबार हा येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एकाच दगडात दोन पक्षी मारल्याचं बोललं जातंय. भारतीय जनता पक्षाने करेक्ट कार्यक्रम केलेला हा दिसतोय. त्याचबरोबर आता येत्या काळामध्ये पुन्हा काय वादविवाद होतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. आपल्याला काय वाटतं, भारतीय जनता पक्षाने करेक्ट कार्यक्रम केला का शिंदे गटाचा?